छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेच्या स्वछ भारत मिशनकडून जिल्हा हागणदारी मुक्ती पर्वाची सुरुवात करण्यात आली. या अंतर्गत 1 मे महाराष्ट्र दिनापर्यंत जिल्हा हागणदारी मुक्त करा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुशील खोडवेकर यांनी केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीदिनी जिल्हा परिषदेच्या प्रांगणावर हागणदारी मुक्ती पर्व सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी सुशील खोडवेकर यांच्यासह मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी या पर्वामध्ये सहभागी झाले होते. अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वच्छतेची शपथ घेऊन या उपक्रमाअंतर्गत 1 मे पर्यंत जिल्हा हागणदारी मुक्त करा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी सुशील खोडवेकर यांनी केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे आणि मला खूप आनंद आहे की आपण सर्व कुठल्याही प्रकारचा इनहिबिशन्स किंवा जावं की न जावं, सुट्टी आहे असा विचार न करता आपण जिल्ह्याच्या हेडक्वार्टरला आलात. नांदेड़ में नहीं बनी ऐसा नहीं हुआ और परभणी भी नहीं बनेगा ऐसे नहीं होगा. नांदेड़ में भी बना और परभणी में उससे अच्छा बनेगा.
बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून सर्व अधिकारी व कर्मचारी अशी शपथ घेतो की छत्रपती शिवाजी महाराज जयंती ते अविरत ध्यास घेऊन दिनांक हागणदारी मुक्त प्रयत्न करणार आहोत. हे ध्येय अधिकारी व कर्मचारी. जय हिंद.